हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत आहात ना? तर आज आपण मानेवरील काळपटपणा किंवा हातावरील ड्रायनेसपणा याच्यावर मी तुम्हाला आज उपाय सांगणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मी इथे इथे ना एक चमचा शॅम्पू घेतलेला आहे. तर तुम्ही ना कोणता पण घेऊ शकता शॅम्पू, तुमच्याकडे घरी जे अवेलेबल आहे तो घेऊ शकता. तर मी एक चमचा शॅम्पू आणि त्याच्यामध्ये ना असं अर्ध लिंबू घेतलेला आहे, ते पिळून घेते व्यवस्थित. तर इथे ना मी अर्धा चमचा कोलगेट घेतला आहे, कोलगेट पण घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे ह्याला. इथे ना थोडा बेकिंग सोडा घेतलेला आहे, हा एकदम इम्पॉर्टंट आहे याच्यामध्ये. याच्यात आहे ना थोडंसं रोज वॉटर घेतलेलं आहे मी. थोडं रोज वॉटर नसलं तरी चालेल, साधं पाणी टाकलं तरी चालेल. हे ना तुम्ही मानेवरती तीन चार दिवसांनी लावायचं आहे आणि छान अशी मालिश करायची आहे लावून, आणि हातावर पण आणि पायावर पण लावू शकतात. जे आपण म्हणतो ना मेन मेरी जे आपण म्हणतो ना मॅनिक्युअर पेडिक्युअर असतं ते पण लावाय ते पण करायची गरज नाही आहे. आणि हे जर लावलं व्यवस्थित तर, आणि आठवड्यातून दोनदा जरी केलं तरी फरक पडणारच आहे. हे ना आपल्याला स्टोअर करून ठेवायचं नाही आहे. जेव्हा कधी आपल्याला लावायचं आहे ना मानेवरती किंवा हातावरती पायावर पायावरती तर तेव्हाच बनवायचं आहे आणि बनवून लगेच लावायला घ्यायचं आहे. एक दोन थांबायचं नाही थोड्या वेळ पण.
सबस्क्राईब करा, चॅनल करा, शेअर करा, चॅनल करा.
<laughs> ही ना मध्ये मध्ये करत असते व्हिडिओ काढताना.